नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गायत्री नगरमधील वृक्षारोपण कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. गायत्री नगरमध्ये राहणाऱ्या प्रत्येक रहिवाशाचे वनीकरण, परिसरात स्वच्छता, कॉलनीमध्ये अडथळा निर्माण होणार नाही अशा पद्धतीने गाड्यांचे पार्किंग करणे अशा सवयी लावून घेऊ. आजूबाजूच्या परिसराची स्वच्छता ठेवू, स्वच्छतेची जाणीव निर्माण करू, अशी स्वच्छ आणि निसर्गाने नटलेली कॉलनी तयार करू. वृक्षारोपण ही संकल्पना गायत्री नगरमधील रहिवाशांची आहे. आम्ही गेले चार महिने झाले सर्व कॉलनीमधील ओपन वेस नगरपालिकेमार्फत थोडी वर्गणी काढून साफसफाई करून घेतली आहे. तसेच या कामाकरिता रितेश जाधव, ॲडव्होकेट सहस्रबुद्धे, मयूर साळुंखे, संतोष मदने कदम, पाटील साहेब, वासुदेव पुराणिक, आकाशवाणीचे जरांडीकर साहेब आणि कॉलनीमधील लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. ज्वेलर्स संचालक राजू गाडगीळ साहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करून घेऊन ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुलांच्या हस्ते वृक्षारोपण करून घेतले आहे. पी एन जी गाडगीळ यांच्यामार्फत झाडांची दोन वर्ष देखील देखभाल आणि काळजी घेतली जाणार आहे. त्यांना बॅरिटी देखील दोन वर्ष ठेवणार आहेत. झाड मोठे झाले की दुसऱ्या झाडाला ने नेऊन लावतात. कार्यक्रम संयोजकांनी राजीव गाडगीळ साहेबांचे आणि टीमचे आभार मानले. कॉलनीतील नागरिक यांनी चहा पाण्याची व्यवस्था केली होती.